हा अवीचा धाब्याचा 13 नंबर स्टॉल आहे. अविदादा आहे आणि इकडे अवीचा धाबा आहे वर्सोवाला जेटीला लागून.
मोठी सोऱ्याची कोणबी कोणबी ग्रेव्ही बनवले, तळलेले तळलेले सोरे ना तुझे. मग तल सोरे तल एक प्लेट.
आणि हे बघा, त्याचे मासे बघा. लास्ट टाइम अविदाला आपण धाब्याच्या व्हिडिओ मध्ये भेटलेलो.
तळलेले.
तर लॉबस्टर बघा किती मोठा आहे.
हो,
अविदाच्या मोठ्या लॉबस्टरची काय किंमत आहे?
5000.
5000 रुपये. मोठे क्रॅब आहेत हे बघा. पहिलं तुम्ही अविदादाला बघा. अविदादा, हाय सांग सगळ्यांना.
या धाब्यावर हा.
लास्ट टाइम तू भेटला नव्हता ना? लास्ट टाइम तू भेटला नाही, तू गेला तिकडे.
अरे मग काम असेल ना, गेलो असेल ना, धाबा कोण सोडणार?
नाही, ते पोलीस घेऊन गेले ना.
कोण?
मग आम्ही गेलो पण इथून.
मग गेलो आम्ही, बिल भरला आणि गेलो.
अरे तीन मला आले ना आणि मला हे पण ना, मी अजूनपर्यंत ना बघितलं, शपथ ना बघितलं.
नाही बघितलं.
बघ आता तू कधी वेळ.
आपला भाऊ आहे अविदादा. तर दादा, रेट सांग ना फक्त. मी रेट सांग ना.
हा? माझं कसं आहे माहिती आहे, जो कोण आला ना तो आपला. जो मला या भावाने पाहिजे ना, मी सरळ त्या भावाने देतो.
आपला बघ, त्या भावाने देऊन टाकणार.
काय कोणाकडे असतात नसतात नाही, म्हणून देऊन टाकतो ते मी. नाही अख्खे पण कच्चा नको.
तर अविदादाचं बघितलं प्रेम किती आहे. अविदादा बोलतो की मला आलेल्या भावात पण मी देईन. तर आपण बघूया.
बघ पुढे बघ.
हो,
गाबोली, एक प्रॉन्स करी आणि चार रोट्या.
हे बघा, जवला आहे. आणि अविदादाकडे म्हाकुल खूप चांगले भेटतात. मी लास्ट टाइम म्हाकुल टेस्ट केलेले, कोलंबी टेस्ट केलेली.
गेलं.
हे बघा, केवढे मासे आहेत बघा. हीच मजा आहे अविदादाकडे. अविदादा धाब्यावर या वर्सोवाला मी त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला सगळे दाखवतो मी एक एक गोष्टी. हे बघा, हे माकले आहेत. तो बघा, लॉबस्टर बघा किती मोठा सर्व करतायत ते. सुरमईचे पीस बघा किती मोठे आहेत. प्राइस इकडे येऊनच विचारा तुम्ही. हे बघा, गाबोली पण खूप भारी बनवतो. जवला आहे, हे बोंबील आहेत, पापलेट आहे.
तुपाची बिर्याणी आणि सोऱ्याची बिर्याणी.
भारी.
पुन्हा पीठ पुन्हा.
आणि इथे तुम्हाला ड्रिंक पण मिळेल.
ए कुंदन, ए ए ए रेखा.
13 नंबर स्टॉल आहे. हे बघा, 13 नंबर स्टॉल अविदादाचा. तर तिकडे या आणि जेवण टेस्ट करा, बेस्ट जेवण मिळेल.
आज बरेच जण वर्सोवा असं फार हाय क्लास सोफिस्टिकेटेड म्हणून बऱ्याच ठिकाणी याचा उल्लेख करतात, पण त्याचा शब्द हा जो वेसाव गावाचा आहे, त्या वेसावे गावाच्या सुरुवातीचं नाव जर इतिहासाच्या पानांमध्ये जाऊन चाळलं तर ते विसावा असं येतं. विसावा या शब्दाचा अपभ्रंश होत होत तो वेसावा गावात आला. विसावा, what is Visava? Visava is a
अच्छा, गावात.
ज्या ठिकाणी जाऊन निवांत होता येतं, आपली सगळी भगदड, डोक्यातले सगळे विचार बाजूला ठेवून शांत होता येतं, अशी ती जागा म्हणजे हे वेसावे गाव. If you go back in history, 1695.
आपल्यासोबत राजेश आहेत आणि हा राजेशचा स्टॉल आहे, तर राजेशजी सांगतील आपल्याला.
नमस्कार, मी राजेश शिले, वर्सोवाचा राहणारा, वर्सोवाचा कोळी.
नमस्कार.
हे आमचे पारंपरिक दृष्टीने हा कोळी सण साजरा करतात आणि ह्या खाद्य महोत्सवात तऱ्हेतऱ्हेचे विविध प्रकारचे असे मासे खायला मिळतात. हे आमच्या स्टॉलवर आहेत बेबी रावस, तंदुरी रावस, रावस आहे, पॉपलेट आहे, लॉबस्टर आहे, रावस टिक्का आहे.
पहिलं रावस आहे, तंदुरी रावस. त्याची प्राइस सांगाल?
याची प्राइस या मार्केटमध्ये आम्हाला पडलेला आहे हा 2000ला. आम्ही फक्त हा 2200 रुपयाला काढणार आहोत.
ओके, 2200 रुपयाला विकणार.
फक्त तुमचे. आणि हा पॉपलेट आम्हाला पडलेला जागेवर 600 रुपयाला, आम्ही 700ला काढणार आहे.
ओके, 700ला काढ,
रावस पडलेला आहे आम्हाला जागेवर एक 400 पर्यंत, आम्ही 500ला काढणार आहे.
500ला काढ. आता इकडे काय काय बनवलं?
आणि हे आहे आम्ही नवीन आणलेला आहे American crab lobster.
American Crab lobster.
American, yes, American crab lobster आहे.
Okay,
आणि हे प्रॉन्स आहेत.
छोटे प्रॉन्स आहेत.
हा आम्ही लाईव्ह डिस्प्ले ठेवलेला आहे. हा लाईव्ह डिस्प्ले ठेवलेला आहे. लॉबस्टर आहे, पॉपलेट आहे, रावस आहे.
येस, क्रॅब आहे.
आणि हा आमचा अवॉर्ड विनिंग डिश आहे, याला म्हणतात सीता गीता.
ओके, सीता गीता.
One side of green masala आणि one side of red masala.
Okay, आणि ह्याची प्राइस किती आहे?
याची प्राइस आहे 1000 रुपीज. येस.
1000 रुपये. आणि आपण क्रॅब कसे देतोय?
हे आपला क्रॅब आहे, ते रॉ क्रॅब आहेत, आम्ही ऑर्डरवर देतो, जसे पाहिजे तसे बनवून देतो.
ओके, चालेल.
तंदुरी ग्रेव्ही. हे रावस आहे, हलवा फ्राय आहे, हा पॉपलेट फ्राय आहे.
हलवा फ्राय, त्याची प्राइस
याची प्राइस आहे 600 रुपये.
600 रुपये.
हा आहे सुरमई फ्राय.
सुरमई फ्राय, पॉपलेट आहे.
हा स्टफ भरलेला पॉपलेट आहे ग्रीन मसाल्यातला.
येस,
हे आमचे बांबू बोंबील, बांबू बोंबील अर्धे सुकलेले अर्धे ओले.
बोंबील आहे, ओले. आणि आपण सुरमई कशी देतोय?
सुरमई 800ला पीस जाणार आहे.
ओके ओके, खेकडे.
आणि हा भरलेला क्रॅब आहे ग्रीन मसाल्यामधला.
ओके,
आणि हे आहेत आमचे प्रॉन्स पॅटीस.
प्रॉन्स पॅटीस,
आणि गाबोळी आहे, बावळी आहे.
गाबोळी आहे, त्याची प्राइस कशी आहे?
गाबोळी आहे 600 रुपये, 600 रुपये.
600 रुपये.
हलवा ग्रेव्ही आहे, सुरमई ग्रेव्ही आहे, टुना ग्रेव्ही आहे. याचं बोथ 300-300 रुपये, 300.
300-300 रुपये ग्रेव्ही.
आणि हे प्रॉन्स मसाला,
देखिए ये.
प्रॉन्स बिर्याणी आहे,
ओके, प्रॉन्स बिर्याणी ती कशी दिली?
ही आहे 300 रुपये.
300 रुपये. त्याच्यात सर्व बनलेलं आहे. आणि आपण ते तांदळाची भाकरी.
आणि ही आमची पारंपरिक तांदळाची भाकरी, रोटी बोलतो आम्ही त्याला.
ओके,
आणि हेच आयटम पाठीमागे ठेवले, हे डिस्प्लेला ठेवलेलं आहे.
आणि क्रॅब, हे लॉबस्टर मसाला
लॉबस्टर मसाला 300 रुपये.
300 रुपये.
हे दाखवा तुम्ही.
ओके, हा पीस आहे.
हा lobster masala with gravy, green gravy.
okay, हा with gravy.
आणि क्रॅब मसाला विथ ग्रेव्ही.
तो कसा आहे?
तो पण 300 रुपये.
300 रुपये.
होय.
ओके, तर मी माझी ऑर्डर देऊ मग?
जरूर जरूर जरूर.
मला एक लॉबस्टर मसाला, एक क्रॅब, एक क्रॅब द्या.
एन्जॉय करा. ओके. हा हा चालेल, सांगा.
अजून दोन आयटम सांगतो मी. ओके, चला, thank you.
ठीक आहे. Thank you.
माझी अशी इच्छा होती की असं गाणं यावं की त्याच्यावर एखादी म्हातारी बाई सुद्धा, म्हणजे आजीबाई सुद्धा सहज नाचेल आणि त्यात पारंपरिकपणा असावा जो वेसावकरांनी आतापर्यंत जपलाय, अशा टाईपचं मला करायची इच्छा होती आणि ते माऊलीच्या कृपेने सुचलं, ते गायलं सुद्धा आणि त्याचं कंपोजिशन पण माझं.
तर पहिला हलवा, फ्रेश फ्रेश मासा,
सुंदर गाणे, इतकं संगीत, एक एक शब्द एक घेण्यासारखं, एक मनाला लागणार आहे. आणि मला वाटतं योगेशसाठी जोरदार टाळ्या एकदा. आणि असा कलाकार आज आपल्या फेस्टिवलला येतोय. खूप खूप thank you very much Yogesh Agraonkar.
lobster बघा, हे बघा,
Thank you, thank you. मनपूर्वक आभार. असं म्हणतात माणसाने जातीवर नाही गेलं पाहिजे, पण माणूस जर जात्याच कोळी असेल तर त्याच्या अंगात असंख्य चांगले गुण. तुम्ही सर्वसाधारणपणे कुठल्याही एखाद्या कोळी घरात जा, तुम्हाला काही नाही तर जवळ भाकर तर कमी भेटत नाही.
मस्त लॉबस्टर.
म्हणजे सागरसंगीत जेवणाची सगळी परंपरा आपल्या सर्व कोळ्यांच्या घरांमध्ये आहे. ही सगळी परंपरा तुम्ही या वेसाव्याच्या कोळी सी फूड फेस्टिवल मध्ये पाहता.
हे बघा,
पण ही लढवय्या जात सुद्धा आहे.
भारी.
मगाशी दादांनी इतिहास सांगताना जवळजवळ 100हून जास्त या वेसावकरांच्या भूमीनं स्वतंत्र सैनिक तुम्हा आम्हा सर्वांना दिले या भारताच्या स्वातंत्र्य रक्षणासाठी.
दुसरा हा बघा, खेकडा बघा. आपण पहिले मसाला बघू.
आणि मग ही लढवय्या जात जी स्वतःच्या सोबतीने संपूर्ण मुंबईचं, कदाचित अख्ख्या महाराष्ट्राचं सुद्धा तोड करते, अशा या कोळ्यांचा जातीचा अभिमान तुम्हा सगळ्यांसमोर पुन्हा एकदा वारसा कोळ्यांच्या या पुढच्या सादरीकरणात जोरदार स्वागत करूया.
हे बघा, हे बघा, भारी.
तुम्हा सगळ्यांसमोर दाखवून देतो आहोत कोळ्यांची जात. जातचा इतिहास खरडून काढला. खरं तर आपल्या महाराष्ट्राला फार मोठा किनारा लाभलाय आणि या मोठ्या किनाऱ्यावरती वेगवेगळ्या प्रकारे कोळी जमात वेगवेगळ्या ठिकाणी थांबलेली आहे.
मस्त.
पण या कोळी संस्कृतीला